माझे वडील आहेत तुकाराम पवार आणि ही चौकी आहे कासारवडवली. इकडचे वरिष्ठ पोलीस NB Kolarkar हे इथे आता सध्या माहिती नाही आहेत का नाही आहेत इकडे. हे बघा, हा माझ्या भावाचा चेहरा, हा माझ्या भावाचा चेहरा निलेश तुकाराम पवार. एक मिनिट साहेब, एक मिनिट.
अरे बाबा, मी आता आलो.
नाही नाही, तुम्ही आता आले बरे, मान्य आहे मला. सगळे वरिष्ठ इथे पोलीस अधिकारी सगळे इथे उपस्थित आहेत. हा. हे बघा, हे सर्व वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. हे सर्व वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत. यांनी माझ्या वडिलांचा आहे ना डोकं इथे फोडलेलं आहे. बघा, पूर्ण रक्त बंबाळ झालेलं आहे इकडे. मला धोरवे जे आहेत ना, त्यांच्या नावाने मला FIR तक्रार करायची हाफ मर्डरची. Sir, FIR Sathe FIR घेता का तुम्ही? हॅलो, हा, या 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 या.
स्टेटमेंट द्या ना, घेऊ ना.
FIR नाही नाही, ते सगळं होत राहणार. तुम्ही FIR घ्या आधी, आधी FIR घ्या.
स्टेटमेंट द्या तुमचं.
वेंगुर्लेकर साहेब.
हा, माझं वेंगुर्ले नाव आहे. स्टेटमेंट.
मला FIR करायची मग वडिलांबद्दल. घ्या, FIR घ्या. भावाबद्दल तर करणारच, वडिलांबद्दल पर्यंत करायचं.
चला, घेऊ तुमची
या, या, या. मला पहिला FIR घ्या साहेब. हे बघा, FIR घेण्यापासून ते नकार देत आहेत.
सर, तुझ्या मला जाऊ बस तिथं ना मग.
चला, या या या. FIR घ्या ना, मी घेतो, बसतो ना, या ना साहेब. मित्र आहेत. हा. हे बघा. हॅलो साहेब, नाव काय तुमचं? थांब ना, नाव विचारतोय. नाव काय साहेब? हा? आयडेंटिटी कार्ड दाखवा ना सर, प्लीज दाखवा ना. एक मिनिट दाखवा, मला रेकॉर्ड करायचं. दाम, 1 मिनिट दाम. हे बघा, विदाऊट युनिफॉर्म आमच्यावरती लाठीचार्ज करतात. विदाऊट युनिफॉर्म, हा, विदाऊट युनिफॉर्म. हा, ही पोलीस स्टेशन आहे कासारवडवली ठाणे, कासारवडवली ठाणे. इथे आम्ही माझ्या भावाच्या बायको विरोधात आम्ही इथे कंप्लेंट तक्रार करण्यात आले होतं, तक्रार नोंदवण्यात आलेलं होतं. परंतु इकडे हे पोलीसवाले जे आहेत त्या चौकीचे, हे उलटे आम्हाला लाठीचार्ज करतायत, आम्हाला रिमांड रूम मध्ये घेऊन जातायत. माझ्या वडिलांचा डोका फोडलाय त्यांनी. तुम्हाला परत मी दाखवतो, परत दाखवतो मी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे माझ्या वडिलांचा डोका फोडलाय.